नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. बैलगाडा शर्यत क्षेत्राला सामर्थ्य देणारी ही जागा आणि पलीकडं बघा, लाल्याबाई is back. आपल्या देवाच्या दावणीला लाल्याबाई परत आलेला आहे. आज हा मकर संक्रांतीचा शुभ दिवस आणि सर्व चाहत्यांना, बैलगाडा शौकीनांना, सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. लाल्याबाई पुन्हा आलेला आहे आणि मी मगाशीच देवाचं दर्शन घेतलं. ज्याच्या दर्शनाची कोट्यावधी जीवांना आस, जो कोट्यावधी शर्यत शौकीनांचा श्वास, असा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशा हिंदकेसरी कोहिनूर बकासुर. मागाशी त्याच्याजवळ होतो, त्याचं दर्शन घेतलं आणि खऱ्या अर्थानं good news for all of you, तुमच्या सगळ्या चाहत्यांसाठी एक चांगली बातमी आहे की एक दोन दिवसापूर्वी त्याच्यावर जे उपचार करण्यात आले, त्यानंतर आता त्याची तब्येत खूपच चांगली आहे. म्हणजे त्याच्यावर ते उपचार करणाऱ्या डॉक्टर सरांचं मनापासून धन्यवाद आणि त्यांनी एकदम छान पद्धतीने उपचार केलेत. आणि मगाशी मी जेव्हा देवासमोर उभा होतो तर ते जे तेज होतं, ते त्याचं जे तेज असतं, ते जे एक रिफ्लेक्शन असतं, ते मला पहिल्यासारखं नक्कीच जाणवलं. आणि सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादश हिंदकेसरी बकासुर लवकरच आपल्याला पुन्हा त्या टॉप फॉर्मामध्ये पाहायला मिळेल. सर्वांची भेट घेतली, सर्वांशी बोललो आणि तिळगुळ दिलं सर्वांना आणि देवाचं देखील दर्शन घेतलं. आपला वादळ आणि महाराज आणि मोहिलशेठ आणि टीम तोपर्यंत तरी काही गोट्यावर आली नव्हती, पण आज देवाला पाहून आणि या सगळ्यांना पाहून, लाल्याबाईला पुन्हा पाहून मनाला खूप छान वाटलं. आणि मी पुन्हा सगळ्यांना सांगेल की आपला देव एकदम छान आहे.